शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी भीमा कृषी प्रदर्शनात विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून पीक स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांना बक्षिसं देण्यात आली. दशरथ पाटील, राजू बन्ने, संजय भक्ती, प्रदीप खोत, नंदिनी देसाई यांनी विविध पीक गटात प्रथम क्रमांक पटकावला.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या भीमा कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचाच एक भाग म्हणून पीक स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. मंगलताई mahadik, सौ अंजली विश्वराज mahadik, कृषी अधीक्षक अरुण भिंगारदिवे, जालिंदर पांगेरे यांच्या हस्ते पीक स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांना पारितोषिकं देण्यात आली. फुल पीक स्पर्धेमध्ये जयदीप पाटील, विनायक कांबळे, शशिकांत शेवाळे यांना बक्षीस देण्यात आलं. धान्य पीक स्पर्धेत राजू बन्ने, प्रशांत कुरणे, चेतन लोखंडे यांनी बाजी मारली. कडधान्य पीक स्पर्धेत संजय भक्ती, सुरेखा सुतार, ओंकार पाटील, अमोल पाटील, रोहन चौगुले, महादेव पाटील, कुंडलिक डाफळे, अनिल भाचे यांना बक्षिसं देण्यात आली. भाजीपाला स्पर्धेत प्रदीप खोत, अविनाश जाधव, आनंदा पावले, अजित थोरात यांनी क्रमांक पटकावले, तर फळ पीक स्पर्धेत नंदिनी देसाई, निवास पाटील, अथर्व चौगुले यांना बक्षिसं देण्यात आली. दरम्यान माजी आमदार महादेवराव mahadik यांनी कृषी प्रदर्शनाला भेट देऊन जातीवंत जनावरांची पाहणी केली, तर खासदार dhananjay mahadik यांनीही कृषी प्रदर्शनातील विविध विभागांना भेट दिली. त्यांच्यासह Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, भीमा कारखान्याचे chairman Vishwaraj Mahadik, youth icon Krishnaraj Mahadik यांच्यासोबत फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी बच्चे कंपनी आणि नागरिकांची गर्दी झाली होती. प्राध्यापक जयंत पाटील, उत्तम कोराणे, मुरलीधर जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कृषी प्रदर्शनाला भेट दिली. दुसरीकडे bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik, सौभाग्यवती अंजली mahadik यांनीही महिला बचत गटांच्या स्टॉल्सना भेटी दिल्या.